सोयगाव तालुक्यातील बनोटी येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील जैन हे भाजपाला सोडचिठ्ठी देणार असून पक्षाने माझ्यावर वारंवार अन्याय केला असल्या कारणाने मी भाजपाला सोडचिठ्ठी देत असल्याचं सांगत त्यांनी आपली खदखद व्यक्त केली. पाहुयात.
सुनील मिश्रीलाल जैन, राहणार बनोटी, तालुका सोयगाव, जिल्हा सत्र छत्रपती संभाजीनगर. मी कन्नड सोयगाव विधानसभेमधच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचा मागील तीस वर्षापासून या या सोयगाव आणि कन्नड मतदारसंघाचा कन्नड साठी विकासाची गंगा या ठिकाणी नेहमी आणलेली आहे. मागील दोन हजार दोनमध्ये जिल्हा परिषद लढवल्यानंतर पार्टीला वेळोवेळी सूचना करूनही पार्टीने माझी दखल घेतलेली नाही. जर पार्टीने येणाऱ्या कन्नड विधान कन्नड सोयगाव मतदारसंघात जर माझी या उमेदवारीसाठी दखल घेतली नाही तर मी पक्ष वे वेळ पडली तर मी बहुजन समाज पार्टीचा हत्तीही घेण्यास मागं पुढं पाहणार नाही, कारण या सोयगाव आणि कन्नड मतदारसंघ हा विकासापासून वंचित आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी सदैव लढत राहण्याची शपथ काढलेली आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत कोणतीही तडजोड न करता मी कन्नड आणि सोयगाव विधानसभा लढवणार आहे. यासाठी मी सर्व सर्वांसमोर मी माझं मी माझं मत व्यक्त करत आहे.